Ulhasnagar येथे एका नागरिकाला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याच्या प्रकरणातील पाच आरोपींना स्वतःच्या माळशेज घाट भागातील करंजाळे येथील शेत घरात आश्रय दिल्याचे आरोपावरून उल्हासनगर पोलिसांनी डोंबिवलीतील विघ्नहर्ता ट्रस्टच्या सचिव आणि शेतघराच्या मालकीण गीता खरे यांच्यासह मंगळवारी पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. प्रतीक ठाकरे हा शेतजमीन घराचा व्यवस्थापक आहे. त्याने अटल शुक्ला यांच्या सूचनेनुसार सोहन पवार, धीरज रोहेरा, यश पवार, गोपाळ सत्यवान पाटील, सुमित सत्यवान सैनी, शेतघराचे व्यवस्थापक प्रत्येक जनार्दन ठाकरे, शेतघराची मालकीण गीता खरे, उल्हासनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक यांनी हा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी सांगितल्यानुसार उल्हासनगर पोलीस ठाणे हद्दीत एका नागरिकाला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न तीन ते चार जणांनी केला होता. या प्रकरणातील आरोपी गुन्हा करून फरार झाला होता. या गंभीर गुन्ह्यातील आरोपी माळशेज घाटातील ओतूर पोलीस ठाणे हद्दीतील करंजाळे शेतघरात लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी शेतघरावर छापा टाकला. तेथे पंधरा जण होते. सहा व्यक्ती पोलिसांना पाहून पळून गेले. सोहन पवार, यश पवार आणि धीरज रोहेरा हे उल्हासनगरमधील गंभीर गुन्ह्यातील आरोपी आहेत. त्यांची भोजनाची, राहण्याची व्यवस्था मात्र कोणत्या उद्देशाने करण्यात आली होती, यामागे काय कारण होतं, याचा सखोल तपास सुरू आहे. तीन जण गंभीर गुन्हा यातील आरोपी आहेत. ते त्यांना लपवून ठेवले व त्यांना आश्रय दिला. त्यात डोंबिवलीतील विघ्नहर्ता ट्रस्टच्या सचिव गीता खरे यांच्यावरही गुन्हा दाखल झाला आहे.